10-15 मिनटं झाल्यानंतर मोदींच्या सभेमधून किती माणसं बाहेर पडतात याचं तुम्ही दाखवतच नाही आहात. म्हणजे शासनाला फक्त 4 रुपये वापरायला मिळतील 100रातले, अशी परिस्थिती आहे. तेव्हा अशा असणाऱ्या पंतप्रधानाला आपण कॅरी करायचं का? त्याच्यामुळे आम्हाला असणारा आमच्या पुढच्या राजकारणामध्ये उमेदवार न देऊन आपण असणारा काही भागू शकतो का, तर येस. आणि त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की उमेदवार द्यायचा नाही. नाही, माझं म्हणणं असं आहे की अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर म्हणजे 1.5-1.5 लाखाची लीड जी आहे मागची 2019ची ती कमी झाली ना. 1.5 लाख मतं असणारा BJPच्या विरोधात गेलेत ही सरळ सरळ दिसते ना. त्याच्यामधनं त्यांना असणारं सेव्ह करून आपल्या कॉन्स्टिट्युन्सीज वाचवल्या पाहिजेत अशी परिस्थिती आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जे काही राज्यभरात सभा घेत आहेत त्याचा किती इम्पॅक्ट राहू शकतो या सगळ्या मतदारसंघात तुम्हाला वाटतं?
मी तुमच्यावरती आरोप करणार आहे आता. याचं कारण की तुमचे मालक जे आहेत ते मोदींना वाचवायला निघालेले आहेत. 10-15 मिनटं झाल्यानंतर मोदींच्या सभेमधून किती माणसं बाहेर पडतात याचं तुम्ही दाखवतच नाही आहात. त्याच्यामुळे तुमचा मालक असणारा मोदींना वाचवायला निघालेला आहे ही माझा आरोप आहे. त्याच्यामध्ये त्याच्यावरूनच मी जे म्हणतोय डिझोल्युशन जे आहे ते मोठ्या प्रमाणात डिझोल्युशन आहे आणि दोन फॅक्टर जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणात हा जो मोदींकडे वळलेला जो मतदार आहे त्याच्यामध्ये असणारं काम करते. एक म्हणजे, आणि मी इथल्या असणारा हिंदू महासभा असेल किंवा सरहद संघटना आहेत नाहार त्यांची असेल की ते उतरलेले आहेत प्रचारामध्ये आपल्याला दिसतात आहेत, त्याच्याचबरोबर इथल्या असणाऱ्या संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही माझं असणारं आव्हान आहे की 2014 ते राज्यसभेमध्ये उत्तर देईपर्यंत, म्हणजे 22ला ते उत्तर आलेलं आहे, त्या कालावधीमध्ये शासनाचे आकडे आहेत, हे माझे आकडे नाही आहेत. मी 2017ला ते असताना आरोप केला होता, त्यावेळेस ऑफिशियली असताना शासनाने कबूल केलेले आहे की 2014 ते उत्तर येईपर्यंत 17 लाख हिंदू कुटुंब, 17 लाख हिंदू कुटुंब की ज्यांची प्रत्येकाची मालमत्ता कमीत कमी 50 कोटीची आहे, अशांनी भारतीय नागरिकत्व सोडलेलं आहे आणि विदेशात जाऊन ते बसलेले आहेत.
तेव्हा आता असणारा हा जो यंगर जनरेशन जो डिझोल्यूज झालेला आहे तो असणारा विचारतोय की हा जो मायग्रेट झालेला म्हणजे नागरिकत्व सोडून जो मायग्रेट झालेला आहे, नुसता मायग्रेशन आपण असणारा समजू शकतो की तो नंतर येऊ शकतो परत, पण ज्यावेळेस तो नागरिकता सोडतोय आणि दुसऱ्या देशाची नागरिकता घेतोय तर हा नवीन जनरेशन जो आहे तो नवीन जनरेशन याचं डिबेट करतोय की इलेक्ट्रल बॉन्ड याची सक्ती या सगळ्या कुटुंबांवरती केली होती का, आणि ती सक्ती सहन होत नाही आणि उद्या आपल्याला असणारं प्रोटेक्शन मिळावं म्हणून नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशाचे नागरिकत्व विकत घेऊन आपलं असणारं प्रोटेक्शन करायचं का, हा मला वाटतं असणारा आहे. आणि याच्या संदर्भातलं मोहन भागवत यांनी विधान केलेलं असताना अधिक चांगलं मी त्या ठिकाणी मानतोय. कारण का ही सगळी मंडळी जी आहेत एका अर्थाने मी असणारं म्हणणार आहे की हिंदू समाजाचे असणारे स्वतःला ठेकेदार त्या ठिकाणी म्हणतात आहेत आणि ज्यांनी नागरिकत्व सोडलेलं आहे ते सगळेजण हिंदू आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. हा एक मुद्दा या यंगर जनरेशनच्या माइंडवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात प्ले करतोय अशी परिस्थिती आहे. आणि दुसरा जो प्ले करतोय तो म्हणजे की मोदीने 2014 साली ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस आपल्या डोक्यावरचं म्हणजे GDPलाच असणारं जे कर्ज आहे ते 100 रुपयातलं 24 रुपये असणारं कर्ज आहे त्या ठिकाणी होतं. मोदी आज ज्यावेळेस इलेक्शनला गेलेत त्यावेळेस हे 100 रुपयाचं कर्ज हे 84वरती गेलेलं आहे आणि वर्ल्ड बँक असं म्हणतंय की 2026ला हे 96 रुपयेवरती जाईल त्या ठिकाणी, म्हणजे शासनाला फक्त 4 रुपये वापरायला मिळतील 100रातले, अशी परिस्थिती आहे. तेव्हा अशा असणाऱ्या पंतप्रधानाला आपण कॅरी करायचं का, हा यंगर जनरेशन पुढे असणारा मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि त्याचं उत्तर मोदी कुठल्याही सभेमध्ये देत नाही आहेत. त्यांनी असणारा आत्ता ज्याला आपण म्हणता येईल की परकला प्रभाकरन जे निर्मला सीतारामनचे असणारे पती आहेत त्यांची जी असणारे एक 10-12 दिवसापूर्वी एक मुलाखत आली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की 24 ते 29 या कालावधीमध्ये पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी जर पंतप्रधान झाले तर त्यांनी 4 गोष्टींचा असणारा उल्लेख केला होता आणि तोही त्यांच्या याच्यावरती आहे. पहिलं, डेमोक्रेसी संपेल, दुसरं, निवडणुका होणार नाहीत, तिसरं, संविधान बदलेल आणि चौथं विधान फार भयानक होतं त्यांचं आणि ते म्हणजे की गल्ली गल्लीमध्ये तुम्हाला मणिपूर घडणारा त्या ठिकाणी दिसेल. या ज्या गोष्टी आहेत ह्या यंग जनरेशनच्या मी असं मानतो की तो हाऊस पोस्ट करून जगणारा क्लास आहे, त्याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात असणारा आघात होतोय आणि त्याच्यामुळे पर्सेंटेज ऑफ वोटिंग हे कमी झाले आणि अपील करूनही ते पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढत नाही, ही मोठी बाब असं मी त्या ठिकाणी मानतो. काही आरोप होऊ द्या ना, मतदार त्याचं उत्तर देतील ना.
केलेला. मोदींना वाचवण्याचा मुद्दा तुम्ही आता काढला बाळासाहेब. विषय असा आहे की तुम्ही शिरूरमध्ये उमेदवार दिलाय,
एक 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 एक.
शिरूरमध्ये उमेदवार दिलाय, त्यानंतर तुम्ही पुण्यामध्ये पण दिलाय, बारामतीमध्ये मात्र तुम्ही सुप्रिया सुळेंना वाचवायला निघालेला आहे. तर काय पवारांसोबत बोललं जात आहे?
नाही, माझं पवारांसमोर बोलणं नाही आहे. एकतर सुप्रिया सुळे स्वतःच आल्या होत्या. दुसरं जे आहे ते जयंत पाटील जे आहेत त्यांनी असताना महाराजांना ज्यावेळेस कोल्हापूरला असताना पाठिंबा द्यायचं हे आलं होतं, त्यावेळेस त्यांनी असताना म्हटलं होतं की आमची लढाई थोडीशी मोठी आहे, तेव्हा आमच्या बाजूने आहात एवढं दाखवा. आणि म्हणून असताना त्या ठिकाणी मग आम्ही म्हटलं ठीक आहे की आम्ही उमेदवार उभा करणार नाही बारामतीमध्ये किंवा कोणाला.
सुप्रिया स्वतः आपल्याला येऊन भेटले होते.
आता वेळ काळ विचारू नका.
नाही, पण मग ते भेटल्यामुळे तुम्ही तिथे उमेदवार दिला नाहीये.
ते एकंदरीत जी परिस्थिती आहे, माझं म्हणणं असं आहे की काही गोष्टी आम्ही पॉलिटिकलीसुद्धा त्या ठिकाणी बघत असतो, नाही असं नाही, म्हणजे नुसतं इमोशनली बघतो असं नाही, तर त्याच्यामधला एक पॉलिटिकल सेन्ससुद्धा आम्ही असं त्या ठिकाणी पाहतो आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला असताना आमच्या पुढच्या राजकारणामध्ये उमेदवार न देऊन आपण असताना काही भागू शकतो का, तर येस. आणि त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की उमेदवार द्यायचा नाही.